आज आपण बनवूया अगदी चटपटीत आणि तेवढीच गुणकारी असलेल्या आंबाडीच्या फुलांची चटणी. ही चटणी चवीला अगदी स्वादिष्ट असते. ही चटणी खाल्ल्याने व्हिटॅमिन सीची कमतरता कधीच होणार नाही. जर तुमच्या हाडांचे दुखणे असतील, हाडे कमजोर झाली असतील, रक्ताची कमतरता असेल तर तुम्ही ही चटणी नक्कीच खायला हवी. बनवायला खूप सोपी आहे, मिनिटांमध्ये ही चटणी बनवून तयार होते. नमस्कार, मी वैष्णवी, स्वागत आहे आपलं Vaishnavi's Recipe या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अंबाडीच्या फुलांची चटणी बनवणार आहोत. ह्या गुणकारी चटणीला बनवण्यासाठी आपण येथे आंबाडीचे फुलं घेतलेले आहे. इंग्लिशमध्ये या फुलांना Rosella Flowers म्हणून ओळखले जाते. बघा, ही आंबाडीची फुलं अशा प्रकारची असतात. हे चवीला खूप आंबट असतात आणि व्हिटॅमिन सी युक्त असते. आपल्याला माहिती आहे व्हिटॅमिन सीमुळे आपले केस आणि त्वचा हेल्दी बनते आणि तसेच व्हिटॅमिन सी आपल्या हाडांसाठी सुद्धा आवश्यक आहे. यामध्ये आयरन भरपूर प्रमाणात असते. याच्या सेवनामुळे हिमोग्लोबिन सुद्धा वाढते. चला चटणी बनवायला सुरुवात करू. पण त्या अगोदर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा. बघा, तर ही आंबाडीची फुलं आहेत. चटणी बनवण्यासाठी एक पाव मी आंबाडीची फुलं घेतलेली आहेत. ही फुलं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. या फुलांच्या पाकळ्यांपासून चटणी बनवायची आहे. तर या फुलांच्या आधी आपण पाकळ्या तोडून घ्यायच्या. यात अशी बी असते, पाकळ्या तोडायच्या आणि बी बाजूला काढायची. सगळ्या फुलांच्या पाकळ्या तोडून घेतलेल्या आहे. आता मिक्सर जारमध्ये या सर्व पाकळ्या टाकून घेऊ. 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या. 4 मिरची घेतलेली आहेत. हिरवी मिरची किंवा मिरची पावडरसुद्धा घातली तरीही चालेल. अर्धा चमचा जिरे तसेच चवीनुसार मीठ घालूया. सगळे जिन्नस छान वाटून घेऊया. पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. बघा, असं व्यवस्थित वाटून झालं आहे. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घालूया. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी आणि थोडं जिरं घाला. जिरं आपण वाटणामध्ये सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे तेलात न घातलं तरीही चालेल. यात आता जे आपण चटणीचं वाटण तयार करून घेतलं ते घालायचं. 2 मिनिट ही चटणी तेलात परतवून घ्यायची.
ही फुलं चवीला खूप आंबट असते, त्यामुळे यात 2 ते 3 चमचे साखर घालायची. तुम्ही गूळ वापरलं तरीही चालेल. साखर घातल्याने या चटणीची चव आणखीनच वाढते, मुलेही सुद्धा आवडीने खातात. साखर वितळेपर्यंत परतवून घेत ही चटणी मिनिटभरासाठी शिजवून घ्यायची. साखर वितळल्या गेली आहे, गॅस बंद करायचा. तर तयार आहे आंबाडीच्या फुलांची आंबट गोड चटकदार अशी चटणी. ही चटणी तुम्ही जॅम म्हणून मुलांच्या टिफिनवर सुद्धा चपातीबरोबर खायला देऊ शकता. मुले नक्कीच आवडीने खातील. ही चटणी 8 ते 10 दिवस आरामात टिकते. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.